हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या शब्दस्पर्श या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. स्वप्नपूर्तीकरिता किती संघर्ष करावा लागतो हे या कथेतून तुम्हाला लक्षात आले असेलच. वात्सल्य, प्रेम यावर आधारित माझी स्वलिखित कथा आपणास नक्की आवडेल. तर बघूया पुढच्या भागात नेहा ही एक रहस्यमय कथा. कल्पनाताई कारमध्ये बसून लहानपणाचा नेहाचा फोटो काढून बघत होत्या. किती नाजूकशी दिसते माझी बाहुली. या फोटोचे चेहऱ्याचे पोस्टर का बरं घेऊन गेली असेल ती? बघ नारायण, किती गोड आहे ताई, मनाने अगदी निर्मळ. स्वप्नील तर काहीच बोलत नव्हता. त्याला हा ट्रिप आधी माहीत असताना तर तो सुद्धा गेला असता. किती रोमांचक असेल ना असे जीवन. खरंच नेहा या वयात खूप एन्जॉय पण करत आहे आणि आयुष्य स्वतःच्या इच्छेने जगत आहे. आज मला खरंच तिचे खूप कौतुक करावेसे वाटते. तसं बघितलं तर खतरा कुठे नाही, सुरक्षित तर आपण कुठेच नसतो, भित्रे मात्र आहोत. पण नेहा अजिबात भीत नाही हो. इकडे बघा, नेहा खूप खुश होती. या टीमसोबत तर आले आहे, पण माझ्या मनासारखं होणार काय? काही हरकत नाही, हा अनुभव मला कामात येईल. टीम लीडर म्हणाले, दिल्लीला पोहोचता आपल्याला कळेल कुठे जायचे आहे आपल्याला. मिस नेहा, तुम्ही नवीन असल्यामुळे मुलींना फक्त सोबत देणे आहे बरं. ती मनात पुटपुटू लागली, म्हणजे मी काय माकड उड्या मारायला आली असे वाटते काय? पण ती म्हणाली, एस सर. अगदीच पहाटेची ट्रेन होती, त्यामुळे रात्री झोप काही झाली नाही. नेहा, ए ताई, मी झोपते, काही महत्त्वाचे असेल तर मला उठव. दुसऱ्या मुलीने, अगं निवांत झोप, आम्ही पण झोपतो, संपूर्ण आपणच आहोत इथे. ट्रेनमध्ये दुपारच्या जेवणानंतर आम्ही खूप धमाल केली. गाणे काय गायले, जोक्स पण खूप केले आणि उखाणे घ्यायची पैज लावली. मुली इतक्या कॉमेडी होत्या की संपूर्ण प्रवास खूप मनोरंजनात गेला. हा सगळा मेसेज तिने कल्पनाताईच्या व्हॉट्सअपला पाठवला. दुसऱ्या दिवशी सकाळी दिल्लीला गाडी पोहोचली. सगळी टीम स्टेशनवर उतरली आणि आम्ही मुली वेटिंग रूमला ब्रश करून चहा घेतला आणि आमची जवळच एका हॉटेलवर राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मी सर्व तुला अपडेट पाठवत आहे. आता पुढे व्यस्त होणार तर मनात वाईट विचार येऊ देऊ नकोस. नेहा प्रत्येक घडत असलेल्या गोष्टी कल्पनाताईला व्हॉट्सअपवर पाठवत होती. नारायण आणि कल्पनाताईचे मोबाईल मेसेजमध्येच लक्ष असायचे. ती गेल्यापासनं घरात एकदम खालीपण आले. नारायणच्या आईबाबास विचारून त्याला स्वतःसोबत ठेवून घेतले नेहाच्या आईने. नेहाचा फोन वाजू लागला. स्वप्नीलचा फोन बराच वेळपासून येत होता. हॅलो स्वप्नील, काही वेळानंतर मी फोन करणार होती. वेटिंग रूमला खूप गर्दी आहे आणि आवाज पण. तुला ऐकायला येत आहे काय? होय, येतंय मला ऐकायला. नेहा, आज दिल्लीला मुक्काम आहे. उद्याला सिटी फॉरेस्टला डेमो होणार. नंतर जसे कळेल तसे मी मेसेज देणार. कार्यक्रमाबद्दल सध्याच बोलणे झाले नाही. आता आम्ही हॉटेल रूममध्ये जात आहोत. दोन रूममध्ये तीन तीन अशा सहा मुली राहणार आहोत. तुझ्यासोबत बोलता बोलता मी रूममध्ये पोहोचले बघ. स्टेशनच्या जवळच घेतले आहे. नेहा, काळजी घे बरं का. आम्ही आहोत वाट पाहत. हो, मला आहे कल्पना. मला तुझा प्लान खूप आवडला. मला जर आधी सांगितले असतेस ना तर मी पण स्वतःला तयार केले असते. अरे, इथे मला येऊन आनंद तर होणारच, पण मी काही मजा म्हणून आली आहे? मी स्वतःचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे सर्व सोपं थोडे आहे, यात काही पण होऊ शकतं. तू मला नाही समजू शकणार. बरं, आता जायला हवं, नंतर करते मी फोन. Okay, bye bye. Neha रूमवर आली. सर्वच मुली स्वतःबद्दल आपापला अनुभव सांगू लागल्या. आधी सर्वांच्या घरून नकार असायचा, पण आता कोणी काही म्हणत नाही. ए नेहा, तू स्वतःबद्दल काहीच सांगितले नाहीस गं. मला लहानपणापासून आवड आहे ट्रॅकिंगची. मी स्काउट गाईडला असताना बऱ्याच ट्रॅकिंग केल्या आहेत. यातले माझ्या घरी काहीच माहीत नाही, कारण माझे वडीलसुद्धा खूप ट्रॅकिंग करायचे, पण एकदा ते गेले तर परत आले नाहीत. आपण त्यांना या मोहिमेस बघण्याचा प्रयत्न करूया. नेहा, धन्यवाद. आपण एकमेकांची नावे माहीत करून घेऊयात. आपल्याला नंबर मिळणार आणि तेच लक्षात ठेवायचे आहेत. तुझं नाव दोन अक्षरी आहे ना, तर तुला काही प्रॉब्लेम नाही. आमचे नाव खूप 4-5 अक्षरी आहेत. नावाला छोटं करूयात, नंबर कशाला? मी दुर्गा. दुसरी म्हणाली, मी श्वेता, मी टिया, मी सुरभी, मी रिया. नेहा म्हणाली, तर आता तुम्हाला आपली शॉर्ट केलेली नावे मिळाली. तू खूप छान टॅलेंटेड आहेस गं नेहा, इतक्या कमी वेळात आपलं मन जिंकलंस. दुर्गा म्हणाली. या मुलींवर लक्ष ठेवायला एक मुलगा सरांनी ठेवला होता. तो सतत यांच्यावर नजर ठेवायचा. मुलीमुळे पूर्वी त्यांना बऱ्याच समस्यांना तोंड द्यावे लागलं होतं. तो मुलगा दुरूनच हातात एक ट्रेमध्ये मोठे ग्लास घेऊन येताना दिसला. तो जवळच येताच समजले, 6 ग्लासभर दूध घेऊन आला तो. ताई, हे दूध पिऊन मला खाली ग्लास द्या. टिया म्हणाली, तू जा, पिऊन झाले की इथे ठेवतो आम्ही ग्लासेस. तो म्हणाला, नाही, तुम्हाला माझ्यासमोर प्यावे लागेल. ड्रायफ्रूट्स टाकले आहेत त्यात. सरांची ऑर्डर आहे, खाली ग्लास परत घेऊन ये. सुरभी म्हणाली, पिऊन घ्या, नाहीतर तो जाणार नाही. आणि तुम्हाला ट्रेनमध्ये सर खूप प्रेमळ दिसले ना, आता त्यांची कडक शिस्त बघायला मिळेल. टिया म्हणाली, लंच करून वामकुक्षी काढायची असेल तर लवकर काढा. सिटी फॉरेस्ट दुपारलाच लोकांसाठी बंद असतो, तर आपल्याला 4 वाजताच्या आधीच डेमो पूर्ण करायचा आहे. चला चला, लागा कामाला. हरिअप.
टिया सिनियर असून मुलींना प्रत्येक योजना सांगणे तिचे कार्य होते. लगेच एका तासाच्या आत मुली तयार होऊन आल्यात. त्यांना फार उत्सुकता होती. सर्वच टीम म्हणजे सरांना पकडून फॉरेस्ट जाण्यास उपस्थित झाले. बस बोलवण्यात आली होती. आता सर्व टीम खूप एक्साइटमेंटमध्ये बसले. हा प्रवास खूप रोमांचक आहे. आम्ही बसमध्ये बसलो. आता सिटी फॉरेस्टला चाललोय. आईला पाठवायला हवं हे. दुपारचे 1 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत त्यांनी तेथील घनदाट झुडपात प्रॅक्टिस केली. नेहाने खूप छान स्टेप केल्यामुळे सर्व टीम इम्प्रेस झाले. नेहा करेल छान बचाव कार्य. आजच्या तिच्या चाणाक्षपणावरून दिसून येतं. ती 3 तास सतत खाईत उतरणे वर चढणे इतक्या हिमतीने स्टॅमिना लागणारे काम करूनही थोडीही थकली नव्हती. अशा कार्यात स्टॅमिना आणि हुशारीचे खूप महत्त्व असते. त्यांची वेळ संपली आणि ते परत हॉटेलवर जाण्यास निघाले. आज संध्याकाळीच ते ऋषिकेशजवळ एका सुनसान घनदाट वाटेत बस दरीत कोसळली. त्यांना बोलण्यात आले. तसे इतर बचाव संस्था तिथे पोहोचल्या होत्या. ते फारच जोखमीचे काम होते. इतक्या खोल दरीत मुली आणि मुलांना उतरवण्यापेक्षा कमांडो आणि पोलीस टीम बोलविणे जास्त योग्य राहील. माझी टीम तर हरवलेल्या लोकांना शोधते. अपघातात झालेले विद्रूप चेहरे मुली कसे बघणार? आम्ही नक्कीच मदतीला येतोय, पण खूप उशीर होईल तरी तुम्ही इतर जवळपास असणाऱ्यांना बोलवावे, असा मेसेज त्यांनी पाठवला. टिया, आपल्याला पोहोचता रात्र होणार आणि रात्री पण बचाव कार्य सुरू असेल काय? सर म्हणाले, कमीत कमी 8-10 तास इतका वेळ तर लागेल. रात्र झाली असेल पण त्यांच्याकडे शिपाई आणि कमांडो टीम आहे. संध्याकाळी आपण निघतोय. मध्येच थांबून जेवण करून घेऊ. नाश्ता करून या सर्व इथेच. आपल्यामुळे कोणाचे प्राण वाचले तर त्यापेक्षा आनंदाचा क्षण नाही. सर्व मुली कुजबूज करून बोलू लागल्या. सर म्हणाले, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही ते काम. अपघाताची बस आहे. जमेल बघायला? जिकडे तिकडे मृत्युमुखी पडलेले देह बघाल काय? नेहा म्हणाली, सर मला नाही जमणार. मी नाही बघू शकत. मला एखाद्या दरीत काही शोधायला सांगा, मी करेल. पण मला असे काम करताना माझी काय अवस्था होईल? मी कधी असा प्रसंग बघितला नाही सर. मला नाही बघता येणार. सर, ओके, मी समजू शकतो. सर्व नाश्ता करून बसजवळ आले. बस हॉटेलच्या खाली उभी होती. सर्व सामान बस डिक्कीत ठेवले आणि बस पुढच्या प्रवासाला निघाली. अगदी शांततेत स्वतःच्या विचारात गेलेले. एका प्रत्येकजण इतकं काही शांत आणि उदास व्हायची गरज नाही. हे लाईफ आहे. इथे असे प्रसंग येत राहतात आणि आपल्या कामात जोश खूप महत्त्वाचा असतो. असे चेहऱ्यावर स्माईल ठेवा. आपण प्रत्यक्षात गेल्याशिवाय परिस्थितीचा अंदाज लावायचा नाही. तर खुश राहा आणि सकारात्मक विचार करा. आपण ज्या मिशनकरिता निघालेलो आहोत तो यशस्वी व्हायला हवा. सगळ्यांना मनावर आलेले दडपण दूर झाले. प्रवासात थोडं हसणे, एन्जॉय करू लागणे. त्यांची बस पुढे जाऊ लागली.
धन्यवाद. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हॅलो, हाय, नमस्कार.